नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पंतप्रधान आवास योजना अंतर्गत शहरी भागातील तीस हजार असंघटित कामगारांना एकाच ठिकाणी परवडणाऱ्या दरात सहकार तत्वावर रे नगर फेडरेशन म्हाडा यांच्या पुढाकारातून जगातील एकमेव अभिनव अशा तीस हजार घरांचा महत्त्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प साकारत आहे. या गृहनिर्माण प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरांचा हस्तांतरण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी, भारत सरकार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने जाहीर सभा होणार आहे. याच्या पूर्वतयारीकरिता रेनगर कुंभारी येथे माननीय जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक ग्रामीण, म्हाडा संबंधित सर्व अधिकारी, रेनगर मुख्य प्रवर्तक माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, रेनगरचे सचिव युसुफ मेजर, विकासक अंकुश पंधे आणि समावेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचे ठिकाण व हेलिपॅडची सत्तावीस डिसेंबर रोजी दुसऱ्यांदा चाचपणी करण्यात आली. यावेळी माननीय जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना जाहीर सभेचे ठिकाण व हस्तांतरण सोहळ्यासाठी बनवण्यात येणाऱ्या हेलिपॅडची व्यवस्था आदींची माहिती देण्यात आली.
बॅरिकेड, खुर्च्या आणि त्याला हे लावायचं पडदे स्क्रीन आणि स्क्रीन हे तुमच्याकडे. त्यांना सांगितलं दोन अडीच कोटी खर्च येईल.
यानंतर माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व माननीय पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी कुंभारी येथील रेनगर गृहनिर्माण प्रकल्पाच्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभेचे ठिकाण व सभेसाठी येणाऱ्या नागरिकांची बैठक व्यवस्था तसेच भारत सरकार शिष्टाचाराप्रमाणे सोहळ्यास उपस्थित राहणारे केंद्रीय गृहनिर्माण मंत्री, केंद्रीय रस्ता मंत्री, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्य गृहनिर्माण मंत्री, पालकमंत्री, म्हाडा व संबंधित सर्व मंत्री, अधिकारी यांच्या वाहनाची सोय करण्यासाठी वाहनतळाची व्यवस्था करणे व त्यांची सर्व सुरक्षा यंत्रणा निश्चित करणे याबाबत प्रत्यक्ष क्षेत्र सर्वेक्षण करण्यात आले. तसेच प्राधान्याने पंतप्रधान यांच्या आगमनासाठी हेलिकॉप्टर कोठे उतरले पाहिजे, हेलिपॅड कोठे असले पाहिजे याचे तीन ठिकाणे व सुरक्षा यंत्रणा व ताफा यांची दुसऱ्यांदा चाचपणी करण्यात आली.